नमस्कार. सत्यजितने पुरावे सादर करून सुद्धा सगळे पुरावे चुकीचे आहेत असं इन्स्पेक्टर साहेबांनी सांगितलेलं असतं. त्यामुळे सत्या खूपच चिडलेला असतो, त्याला खूपच राग आलेला असतो. तो मोठ्याने बोलतो, बघितलंच धूमकेतू, कितीही काही करा तरीसुद्धा एक गोष्ट मात्र कळून चुकले, ती म्हणजे लवकरात लवकर एका गोष्टीचा निर्णय घेतलाच पाहिजे, नाहीतर सगळं काही निघूनच जाईल. खरं सांगायचं तर मला या गोष्टीचा आता त्रास व्हायला लागला आहे. आणि खरं सांगू का धूमकेतू, आता लढायचं, आता मागे नाही हटायचं, लवकरात लवकर त्या सुजित विरोधात पुरावे आणायचे. एकदा जर का त्या सुजित विरोधात आपण पुरावे आणले तर आपण सर्व काही नीट करू याची मला खात्री आहे. पण काय करावं तेच मला कळत नाही. पण मी नक्कीच त्या सुजित विरोधात पुरावे आणणार, काही काळजी करायची गरज नाही. आता लवकरात लवकर सगळं काही नीट होणार म्हणजे होणारच. तेव्हा मात्र मीरा बोलते, अहो तुम्ही असं घाई गडबडीत निर्णय घेऊ नका हो. मी सांगते ना तुम्हाला, आपण त्या सुजित विरोधात पुरावे आणू, त्या सुजित विरोधात पुरावे सादरसुद्धा करू. तुम्ही आता बघाच मी काय करते ते. तेव्हा लगेच सत्यजित बोलतो, धूमकेतू तू काय करणार आहेस? तू जे काही करशील ते मला सांगशील. तेव्हा लगेच मीरा बोलते, अहो मी तुम्हाला तर सांगणारच ना, मी तुमच्यापासून का खोटं लपवेन? आणि खरं सांगायचं तर मला तुम्हाला कधी सत्य सांगते असं झालंय. चला आता आपण आपली खेळी खेळूया. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, सुजित कुमारच्या इथे मीरा आलेली असते. तेव्हा मीराने स्वतःच्या मोबाईलचं रेकॉर्डिंग स्टार्ट केलेलं असतं आणि ती म्हणत असते, सुजित कुमार तुला काय वाटलं तू काहीही करशील आणि तू माझ्या नवऱ्यावरचा आरोप फेटाळून लावशील, परत एकदा तू माझ्या नवऱ्याला जेलमध्ये पाठवशील, तर तसं होणार नाही. सुजित कुमार, ही मीरा जोपर्यंत जिवंत आहे ना तोपर्यंत तिच्या नवऱ्याच्या केसाला सुद्धा धक्का लागणार नाही. ही गोष्ट कायम डोक्यात फिट करायची. हे ऐकून मात्र तिला खूपच राग आलेला असतो. ती मोठ्याने बोलते, पुरे झालं, मला आता कोणाचं काहीच ऐकायचं नाही. खरं सांगायचं तर कोणाचं काही ऐकण्यात मला इंटरेस्ट नाही म्हणजे नाही. आता तर विषयच समाप्त. आता काही झालं तरीसुद्धा या गोष्टी संपल्या आहेत आणि मला या गोष्टीचा विचारच करायचा नाही. तेव्हा मात्र तो खूपच हादरलेला असतो, त्याला खूपच राग आलेला असतो. तेव्हा लगेच सुजित कुमार बोलतो, काय आहे ना डार्लिंग, तू कितीही प्रयत्न केलास त्या तुझ्या नवऱ्याला वाचवण्याचा तरीसुद्धा तू तुझ्या नवऱ्याला वाचवू शकणार नाहीस म्हणजे नाहीस, याची मला पूर्णपणे खात्री आहे.
आता एकच गोष्ट लक्षात ठेवायची, ती म्हणजे तू कितीही काही कर तरीसुद्धा तुला कोणीही वाचवू शकणार नाही म्हणजे नाहीच. आणि मला तर आता या गोष्टीचा निर्णयच पटत नाही. काय आहे ना, तुम्ही जरी त्या संजय साखरेला पोलिसांमध्ये दिलं असेल, तिथे कबूलसुद्धा केलं असेल की तो जिवंत आहे, तरीसुद्धा तुम्ही एक गोष्ट विसरलात ना, ती म्हणजे हा सुजित कुमार काहीही करू शकतो, दिवसाची रात्र करू शकतो. त्यावेळेला लगेच मीरा बोलते, सुजित कुमार नको ती स्वप्न नको बघूस, कारण तुला ते कधीच जमणार नाही. मुळात मला एकच गोष्ट कळत नाही, ती म्हणजे तू समजतोस तरी कोण स्वतःला? तेव्हा लगेच सुजित कुमार बोलतो, काय आहे ना डार्लिंग, तू कितीही प्रयत्न कर पण तुझ्या त्या नवऱ्याला मी असं काही अडकवलंय, आता कितीही झालं तरीसुद्धा तू त्याच्या विरोधात पुरावे नाही सादर करू शकत. तेव्हा लगेच मीरा बोलते, काय केलंस रे तू? तेव्हा लगेच सुजित कुमार बोलतो, काय केलं मी? मी काय केलं ना ते तुला सांगतो. अगं मी मुद्दामून ती केसच पलटवली. मुळात गेलेला माणूस हा संजय साखरे नसून पितांबरी नाईक यांनी जी साक्ष दिली तीच खरी आणि मी तीच साक्ष गृहीत धरणार. खरं सांगायचं तर तुम्ही शोधलेलाच माणूस खरा आहे, पण कितीही काही झालं तरीसुद्धा मी त्या सत्यजितला सोडणार नाही म्हणजे नाही. तेवढ्यात मात्र सत्यजित आतमध्ये शिरतो आणि त्या सुजित कुमारला चांगलाच दांडकतो आणि सुजित कुमारला बोलतो, सुजित कुमार माझ्यावरती अजून इतके दिवस वाईट आले नाहीत की मी तू म्हणशील तसं नाचीन, तू मला नाचवशील. सुजित कुमार एक गोष्ट लक्षात ठेव, अजून माझ्यावरती एवढे दिवस वाईट आले नाहीत की तू म्हणशील तसं मी नाचीन. तेव्हा मात्र सुजित कुमार बोलतो, ए सत्या, तुझ्यावरती आरोप आहे ना तो आधी फेटाळून लावून दाखव. तेव्हा मात्र सत्याला खूपच राग येतो आणि सत्या सुजित कुमारची कॉलर पकडतो आणि त्याला फरफटत फरफटत पोलीस स्टेशनमध्ये घेऊन येतो. तेव्हा मात्र मोठ्यानी सुजित कुमार बोलतो, बघा साहेब बघा कसं वागणं चाललंय ते बघा तुम्ही, बघितलं ना साहेब, अहो हा गुंड आहे गुंड एक प्रकारचा, ह्याला सोडू नका अजिबात. तेव्हा लगेच मीरा बोलते, ए सुजित कुमार जास्त शहाणपणा नको करूस, मुळात तू जे काही वागतोयस ते चुकीचं वागतोयस, मुळात तुझं वागणंच चुकीचं आहे आणि मला हे वागणं अजिबात पटत नाही. कोण समजतोस कोण तू स्वतःला, तुझी लायकीच नाही आहे अजिबात. आणि खरं सांगायचं तर मला तुला आता असा धडा शिकवायचा आहे की बघ. तेव्हा लगेच इन्स्पेक्टर साहेब म्हणतात, आवाज खाली, तुम्ही कायदा हातात घेऊ नका आणि कायदा हातात घ्यायची तुम्हाला गरज नाही. खरं सांगायचं तर तुम्ही तुमचं बघा, तुम्ही काय वागता या गोष्टीचा विचार करा आणि वागत जा. मुळात तुमची ही गोष्ट मला पटतच नाही आहे. प्रत्येक वेळेला स्वतःचं तेच खरं करणं हे चुकीचं आहे आणि मला तरी या गोष्टीचा खूप त्रास होतोय. त्यावेळेला मात्र तो खूपच चिडलेला असतो आणि त्याला खूपच राग आलेला असतो. तो मोठ्याने बोलतो, पुरे झालं आता तर माझ्या या गोष्टी संपल्याच आणि मला आता या गोष्टीचा विचारच करायचा नाही. त्यावेळेला मात्र मीरा बोलते, ओ साहेब जरा थांबाल ना, आम्ही पुरावे असल्याशिवाय बोलत नाही हे तुम्हाला चांगलंच माहिती झालं असेल. साहेब तुम्ही जे काही वागताय ना ते चुकीचं वागताय. मुळात तुम्ही जरा नीट विचार करा तुम्ही काय वागताय ते. खरं सांगायचं तर तुमचं वागणंच चुकीचं आहे. आणि मीरा स्वतःच्या मोबाईलमधील रेकॉर्डिंग पोलिसांना दाखवते, त्याच्यामध्ये सुजित कुमार चांगला सत्य ओकलेला असतो. त्यावेळेला मात्र मीराला खूप राग आलेला असतो आणि मीरा पोलीस स्टेशनमध्ये सुजित कुमारच्या सटासट कानाखाली मारते आणि मीरा म्हणते, लाज वाटते मला तुझी. खरं तर तू एवढ्या खालच्या थराला जाशील असं वाटलं नव्हतं. सुजित कुमार, तुझ्यासारख्या माणसाला तर धडा शिकवलाच पाहिजे आणि तू याच लायकीच आहेस मला कळून चुकलंय. आता मात्र मी तुला सोडत नाही. नाही ना तुझी योग्य ती लायकी तुला दाखवली तर बघ, आता काही करून मी सगळं काही नीट करणार आणि तुझ्यासारख्या माणसाला धडा शिकवणारच. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर आता तरी इन्स्पेक्टर साहेब सुजित कुमारला जेलमध्ये टाकेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.